ही आमची नवरी आहे. बघ सायली लाज. अगं बाई, बस बस बस. आवडदेव बघा प्रशिक इथे. हे बघा, मम्मीने मेहंदी काढली. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज ब्लॉग शूट करण्याचं कारण असं की आमच्या चाळीमध्ये आमच्या बाजूलाच म्हणजे लग्न आहे. तर आम्हाला इथे येऊन आता 2 वर्ष झाले म्हणजे येऊन राहायला इथे. तर चांगली आमचं म्हणजे छान बॉन्डिंग झाली चाळीतल्या लोकांसोबत, छान ओळखतो. तर म्हणजे छान म्हणजे असं रिलेशन छान झालेलं आहे. सो त्या निमित्ताने मी ब्लॉग शूट करते, कारण बाजूचेच आहे आणि त्यांचं लग्न आहे, म्हणजे बाजूच्या मावशी त्यांच्या मुलाचं लग्न आहे, म्हणजे प्रशिक आणि सायलीचं लग्न. सो मी ते तुमच्यासोबत सगळं शेअर करणार आहे. तर आज आहे मेहंदीचा कार्यक्रम आणि आता रात्रीची वेळ आहे, मांडव वगैरे टाकलेला आहे छान मस्त. आणि आता मेहंदी, नवरदेव नवरी यांना मेहंदी लागते आहे. सो चला तुमच्यासोबत शेअर करते.
करणं चालू आहे, बघू शकता.
झालेले आहे आणि ते पण रात्रीच्या 12 वाजता.
आणि ह्या करून देत आहे. बोला.
नवरदेवाची मेहंदी दाखवली का?
निकिताला मेहंदी काढता येत नाही, पण तरी पण ती काढते.
छान मेहंदी काढली.
माझी मम्मा आणि माझ्या मम्मीची मेहंदी चालू आहे.
ए, माझं नका.
ही नवरीनबाई बिचारी मेहंदी लावून देते. नवरदेवची मेहंदी चालू आहे आणि हा आमचा नवरदेव, देवची मम्मी आहे, तोंड लपवते. नवरदेवची बहीण आणि ती मेहंदी काढते. निकिताची मेहंदी खूप छान आहे, एक नंबर मेहंदी काढते ती. कोर्स केला आहे तिने.
प्रोफेशनल.
नवरीनबाई, नवरीनबाई, तुमची मेहंदी दाखवा, दाखवा तुमची.
डिझाईन काढायला मेहनत लागते, तुला माहित नाही.
तुम्हाला अजून आम्ही नंतर दाखवू, जेव्हा ही मेहंदी रंगेल तेव्हा.
चांगले वाटत आहे.
ही बघ नवरी, नवरी शोभली तर पाहिजे.
इथे बघ नवरी. मी दुल्हन आहे, नवरी नाही. माझं लग्न होऊन 4 महिने झाले, आता काय नवीन नवरी?
मग दुल्हन आणि नवरीमध्ये काय डिफरंट आहे?
मग झालं, अजून दाखवू?
लाज. अगं बाई, बस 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 बस.
ड्रॅक्युलाचे दोन दात.
ए, बघू नको, गौर से देखो, दाखव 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 दाखव, गौर से देखो.
आमच्या नवरदेवला पण दाखवा.
ही आमची नवरी आहे. बघ सायली. आवडदेव बघा प्रशिक इथे. काय खतरनाक लागते यार.
अरे अरहान, इकडे ये.
गबू.
काकाचं लग्न.
गबू.
चाचा की शादी लिखना है हाथ में.
बघा ताई, तनुताई.
अभी हम लिख रहे हैं यहाँ पे चाचा की शादी.
लिहिलंय ना कुठतरी.
काय धुते निकिता? निकिता, काय धुते?
नाव लिहिलं मी कागदाच्या ह्याच्यावरती.
हा.
खायच्या ह्याच्यावरती प्रतीकचं नाव टाकलं.
हा.
धुवायच्या ह्याच्यावरती तिचं नाव टाकलं. इथं खायचं, इथं धुवायचं.
शी घाणेरडी.
उद्या दादा जास्त खायचं पण जास्त
दादा दाखव, बोल दादाला पण. दादा दाखवा. हा, म्हणजे राईट हातावर. हा, असं का? बरोबर, हुशार आहे हा.
लेफ्ट हँड ना जास्त यूज होतो राईट पेक्षा.
कसं काय?
हा?
तेच तर मला धुवायचं.
सांगते ना असं.
मेन मेन कामावर यूज होतो फक्त लेफ्ट हात. रात्रीचे वाजलेत 12:45 व्हायला आले. घड्याळ पुढे आहे. इथे मम्मी आपली आपली मेहंदी काढताय मस्त.
सायली, तुझं नाव सायली नाही का? दुसरं नाव. हा, तुझं नाव चेंज करा. करा ना.
आता जाधव चेंज केलं, नरेशच्या जागी प्रतीक टाकलं, जाधवच्या जागी कावळे टाकला, अजून
सायली बघ ना कसं साई पण येतं आणि अली पण येतं. हिंदू आणि मुसलमानाचं नाव आहे तुझ्याकडे.
हिंदू मुस्लिम भाई भाई.
मग तेच म्हणतो ना, भाई भाई नको इथं.
दाखवा कशी काढली. वा वा, नाईस नाईस, मस्त. हे बहिणी पण लिहिले चाचा की शादी, चाचाचा लाडका. बोल ना, इथे बोल. शादी में, मेरे चाचा की शादी में जरूर जरूर आना. हा, बरं, आले.
जा, तू जा. तू पण बोल.
हॅलो गाईज.
बोल मेरे सायली दीदी के साथ.
तुम्ही येताल ना? नक्की यायचं ना.
बघा ही नवरी, ही नवरी बघा. आता चाचा की शादी लिहून आला. तू पण बोल, लग्नाला या माझ्या काकाच्या. माझ्या नाही, माझ्या काकाच्या. बोल. ते मी पुसून देते, आधी बोल. तू बोल, माझ्या काकाच्या लग्नाला या. बरं.
चाचाचं काय होऊन जाईल ना खरंच.
हे बघा, मम्मीने मेहंदी काढली. हा चार बोटांचा हा कोण वेगळा होता आणि हे वेगळं. <laughs> कसं दिसते? ताट करा हात. हे बघा, ही मेहंदी नवरीने काढली आहे. नवरी दुसऱ्यांच्या हातावर काढते. काय बात आहे यार. ही ट्रॉफी कोणी काढली का?
ताईंनी काढले ते मी
हिने काढली ती ट्रॉफी. मच्छर मारते, मच्छर अगरबत्ती घेऊन मच्छर मारते. बोल गाईज.
हॅलो गाईज, माझी ननंद अर्धवट आहे आणि मी पूर्ण.
बोल गाईज.
हॅलो गाईज, माझी ननंद अर्धवट आहे, मी पूर्ण वाटे.
हिने ना हिने हिच्या नवऱ्याचा जो काम करतो ते वॉलपेपर काढलेला आहे तुम्ही.
कुठे?
गाईज, तर समजलं पाहिजे ना की माझा नवरा वॉलपेपर वाला आहे.
अच्छा, म्हणून तू डिझाईन काढलं का? अच्छा, देव देव, तुम्हाला भेटेन ऑर्डर.
ऑर्डर द्या, ऑर्डर.
इथे गब्बू पण बसले मेहंदी काढायला. तर गाईज, आता 1 वाजलेला आहे आणि आता मी घरात आली, कारण खूप लेट झालं आहे. अजून मेहंदीचा कार्यक्रम चालू आहे बाहेर आणि उद्या हळद आहे, परवा आहे लग्न. सो मी तुमच्यासोबत ते सगळं शेअर करेल. सो स्टे ट्यून. जेवढा ब्लॉग शूट करतोय तो मी तेवढा शूट करत राहील आणि बाकी स्टे ट्यून. चला, बाय, गुड नाईट.